आमच्याबद्दल बोलतात, आमच्या पक्षाबद्दल बोलतात, आमच्या आदित्य साहेबांबद्दल बोलतात, तर मुळात ते स्वतः दादरचे आहेत. जर तुम्ही बघितलं आता जो एक नवीन पक्ष वरळीत नव्याने उडी मारू पाहतोय, तर मुळात पहिली गोष्ट त्या पक्षाला पक्ष बोलणंच चुकीचं आहे. एखाद्या नवरात्रोत्सव मंडळासारखा तो पक्ष आहे. आदित्य साहेब याचं उत्तर देत नाही. आदित्य साहेब तर खूप मोठे नेते आहेत, यांना उत्तर देणं आम्ही देखील टाळतो. 3-3 आमदार आहेत आणि असं नाही की आमदार जनतेला नवीन आहेत, फक्त वरळीत नाही तर महाराष्ट्रभर त्या तिन्ही आमदारांना सगळे ओळखतात. आणि आज तुम्ही बघितलं असेल तर ज्या लेवलला आज वाराणसीबद्दल बोललं जातं तसंच वरळीबद्दलही बोललं जातं, कारण त्या विधानसभेला एक वेगळं महत्त्व आहे. शिवसेनेचे 3 आमदार आहेत, तिन्ही आमदार कार्यक्षम आहेत, ते आपापल्या परीने काम करतात. इकडची लोकं जराही त्या आमदारांवर असमाधानी नाही आहेत. असमाधानी ते विरोधक आहेत ज्यांना इथे त्यांची काय पोळी शिजत नाही किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं निवडून यायचं इथून चान्स नाही, तर ते बोलायचं काम करणार, ते बोलत राहणार, त्यांच्याकडे तेवढीच कामं आहेत. आधी कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर विश्वास ठेवायला शिका, नंतर तुम्ही आमच्या नेत्यांबद्दल बोला. कारण तुमची पक्षप्रमुखांची तुमच्या तेवढी पात्रताच नाही की तुम्ही आदित्य साहेबांबद्दल बोलाल. येत्या काही म्हणजे 1.5-2 वर्षातच तुम्ही बघाल की वरळीचा जो भाग होता जिथे हे लोकं बोलतात की कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट होत नाही, सर्व मार्गी लागलेले, हळूहळू ते काम चालू होईल.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जशा जवळ येऊ लागल्या आहेत त्याच पद्धतीने त्यालाच अनुसरून विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष एकमेकांवरती जोरदार आरोप प्रत्यारोप करताना दिसतात. काही ठिकाणी हिंस्र वळणं लागली आहेत. कधी सेना मनसे राडा, तर कधी कुठल्या दोन राजकीय पुढाऱ्यांची भांडणं, हे सगळे प्रकार आता महाराष्ट्रात चालू झालेले आहेत. आपण माध्यमांच्या माध्यमातून हे पाहिलेलं आहे. वरई देखील त्या बाबतीत काही कमी पडत नाही आहे. वरईमध्ये वारंवार ठाकरे गटाच्या नेत्यांवरती आरोप केला जातो. ह्या विभागाला 3 आमदार, एक महापौर, एक उपमहापौर, सर्व नगरसेवक सेनेचे, आणि त्याजारी देखील जनतेची कामं होत नाहीत. असाच एक विस्तृत विषय घेऊन आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत युवा सेनेचे Siddhesh Sunil Shinde हे आहेत. सिद्धेशजी, स्वागत आहे आपलं. हा विषय काय नवीन नाही आहे वरईकरांसाठी. आपले विरोधक, ठाकरे गटाचे विरोधक वारंवार हल्लाबोल करतायत की 3-3 आमदार आहेत वरईला, ह्या विभागाला, तरी आमची कामं होत नाही आहेत. महापौर होत्या, कामं होत नाही आहेत, उपमहापौर होत्या, नगरसेवक सगळे, हे असे आरोप होत आहेत वारंवार आपल्याकडून, आपल्या पक्षाकडून कधी उत्तरं आली नाही त्या बाबतीत काय सांगताय?
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
नाही, कसं आहे, आम्ही या छोट्या छोट्या बिनबुडाच्या गोष्टींबद्दल बोलणं टाळतो, कारण मुळात जी लोकं आमच्याबद्दल बोलतात तर आज त्यांचं या वरळी विधानसभेत अस्तित्व काय आहे, तर त्यामुळे आम्ही या किरकोळ गोष्टींना एवढं लक्ष देत नाही. ते काय लोकांचं काम आहे बोलणं, ते बोलतात, आम्ही ऐकतो, आम्ही आमच्या परीने कामं करतो. लोकांची कामं होत आहेत, विरोधकांना दिसत नसली तरी ती लोकांना माहिती आहे. निवडणुकीतून वेळोवेळी लोकांनी उत्तर दिलेलं आहे. जसं तुम्ही बोललात, जर कामं होत नसती तर सगळे नगरसेवक इथून निवडून आले नसते. 3-3 आमदार आहेत आणि असं नाही की आमदार जनतेला नवीन आहेत, फक्त वरळीत नाही तर महाराष्ट्रभर त्या तिन्ही आमदारांना सगळे ओळखतात. आणि आज तुम्ही बघितलं असेल तर ज्या लेवलला आज वाराणसीबद्दल बोललं जातं तसंच वरळीबद्दलही बोललं जातं, कारण त्या विधानसभेला एक वेगळं महत्त्व आहे. कारण महाराष्ट्राचा एक सर्वात मोठा युवा नेता आज तुम्ही बघाल तर शिवसेनेची जी ओळख होती आधी, तर ती ओळख कायम ठेवून त्याच्यासोबत जो युवकांना जोडणारा एक आमदार या वरळी विधानसभेला लाभला आहे, तर मला वाटतं लोकं इकडची खूप खुश आहेत. विरोधकांचं काम आहे बोलणं, ते बोलत राहणार.
आदित्य ठाकरेंवरती देखील वारंवार बोललं जातं, aaditya thackeray इकडे हजेरी लावत नाहीत, लोकांची कामं होत नाहीत, बॉडीगार्डच्या सराउंडमध्ये असतात, सर्वसामान्य लोकांना भेटणं, ॲक्सेसेबल असणं ते कठीण होऊन बसतं, त्याच्यामुळे आदित्य ठाकरेंचं लक्ष नाही आहे वरळी विधानसभेकडे असंही वारंवार म्हटलं जात आहे. काय सांगतो?
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नाही, मला वाटतं जे लोकं म्हणतात की आदित्य साहेबांचं वरळीमध्ये लक्ष नाही किंवा बॉडीगार्ड असतात, तर मला वाटतं मुळात त्यांनी कधीतरी वरळीत यावं. कारण तुम्ही बघाल जे लोक आहेत जे आमच्याबद्दल बोलतात, आमच्या पक्षाबद्दल बोलतात, आमच्या आदित्य साहेबांबद्दल बोलतात, तर मुळात ते स्वतः दादरचे आहेत. जर तुम्ही बघितलं आता जो एक नवीन पक्ष वरळीत नव्याने उडी मारू पाहतोय, तर मुळात पहिली गोष्ट त्या पक्षाला पक्ष बोलणंच चुकीचं आहे. एखाद्या नवरात्रोत्सव मंडळासारखा तो पक्ष आहे जे लोकांसाठी एक एंटरटेनमेंट राहिलेलं आहे, ते नवरात्रीचे 9 रात्र असतात, तसे ते इलेक्शनपुरती येतात, मोठमोठ्या नेत्यांबद्दल बोलतात, पात्रता त्यांची नसतानाही ते मोठ्या नेत्यांबद्दल बोलतात. आदित्य साहेब याचं उत्तर देत नाही. आदित्य साहेब तर खूप मोठे नेते आहेत, यांना उत्तर देणं आम्ही देखील टाळतो, त्यामुळे आम्ही कामं करत राहतो. आणि जे तुम्ही म्हणता की बॉडीगार्ड असतात आजूबाजूला, तर मला वाटतं 2 दिवसापूर्वी गणपतीचं आगमन होतं आपलं BD police कॅम्पात, तर तेव्हा मला वाटतं तेव्हा बॉडीगार्ड नव्हते का? ज्यावेळेला आदित्य साहेब तिकडे जे मिरवणुकीत सर्व नाचत होते, आदित्य साहेबांनी त्यांची साथ दिली, लोकांमध्ये थांबले, तर तेव्हा बॉडीगार्ड नव्हते का?
तर जे बोलतात त्यांनी पहिलं वरळीत यावं. तुम्ही फक्त येणार चमकेशगिरी करायला, तुम्ही येऊन इथे नको नको त्या गोष्टी बोलणार. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या विधानसभेत कोणी इज्जत दिली नाही. जर तुम्ही एवढेच मोठे नेते होतात की तुम्ही आदित्य साहेबांच्या विरोधात निवडणूक लढवू शकता, मग तुम्हाला माहीममधून उमेदवारी का दिली नाही? 2 वेळा पराभूत झालेला उमेदवार पुन्हा तिथून दिला, पण तुम्हाला उमेदवारी दिली नाही. याचं कारण मला मुळात वाईट वाटतं हे मनसेचे जे स्थानिक नेते आहेत त्यांच्यासाठी. तुम्ही बघाल तर मनसेमध्ये देखील संजय जामदार असतील, बंटी मशिलकर आहेत, यांच्यासारखे नेते आहेत ना वरळीमध्ये, मग तरी तुम्हाला बाहेरून उमेदवार का आणावा लागला? तर मुळात हा पण एक प्रश्न आहे ना.
संजय जामदार यांचं नाव घेतल्यानंतर कळतं की त्यांचे समर्थक सांगतात संजय जामदार नाराज आहेत, उमेदवारी त्यांना हवी होती. साधारण 30,000 ते 38,000 साधारण काहीतरी आकडा त्यांना मतदान मिळालं होतं, परंतु इथे संदीप देशपांडेंना फिट केल्यानंतर ते नाराज आहेत अशा बातम्या देखील होतात. याचा फायदा कुठे आपल्या पक्षाला होणार आहे का?
नाही, फायद्याचा वगैरे प्रश्न नाही. मुळात संजय जामदार हे व्यक्ती म्हणून खूप चांगले आहेत. जरी ते मनसेमध्ये असले तरी सर्वांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. शेवटी कसं होतं की वरळीत आजपर्यंत कधी गलिच्छ राजकारण झालं नाही. संजय जामदार असतील किंवा बंटी मशिलकर असतील किंवा इतर कुठल्याही पक्षाचे, आपले ते भाजपकडून सुनील राणे होते, ते देखील निवडणूक लढले. पराभव विजय हा होत असतो, पण संजय जामदार होते ते पराभूत झाले. तुम्ही बघितलं असेल 2007ची निवडणूक होती, माझे वडील इलेक्शनला उभे होते, बंटी मशिलकर देखील उभे होते इलेक्शनला, पराभव झाला. पण कधी त्यांनी आपापसात कधी कुठल्या गोष्टीचा वैर ठेवला नाही. आज पण आमच्या घरी गणपती असतो, गणपतीला येतात, काही कार्य असेल त्या कार्याला येतात. सुखादुखात हे मनसेचे नेते नेहमी असतात. आणि मुळात हे जे वरळीतले नेते आहेत ह्यांना माणुसकी आहे. जर तुम्हाला एवढीच जर गरज वाटते की तुम्हाला दादरमधून उमेदवार म्हणून उभा करावं लागतं, तर तुमच्या पक्ष नेतृत्वाचं स्थानिक कार्यकर्त्यांवर एवढाच अविश्वास आहे तर मला वाटतं तुम्ही एवढं मोठेपणा करून मिरवलं नाही पाहिजे. आधी कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर विश्वास ठेवायला शिका, नंतर तुम्ही आमच्या नेत्यांबद्दल बोला. कारण तुमची पक्षप्रमुखांची तुमच्या तेवढी पात्रताच नाही की तुम्ही आदित्य साहेबांबद्दल बोलाल.
सिद्धेशजी, एक महत्त्वाचा प्रश्न की विरोधक हेही देखील म्हणतात की इथे पुनर्विकास अनेक वर्षानुवर्ष रखडलेत आणि त्यांना घरं मिळालेली नाही आहेत आणि अशा ठिकाणी ठाकरे गटांच्या लोकांनी दुर्लक्ष देखील केलेलं आहे. आता असे आरोप देखील शिंदे गटाच्या नेत्यांकडून होत आहेत, काय सांगताय?
शिंदे गटाचे नेते कसला आरोप करतात? सरकारमध्ये ते आहेत, बरोबर. प्रत्येक गोष्टीत त्यांचं इन्व्हॉल्वमेंट असतं. BDD चाळीत असेल, सगळ्या गोष्टीत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे BDD चाळीचा पुनर्विकास हे किती भाजपने प्रयत्न केला तरी त्यावेळेला तुम्हाला पण माहिती आहे 2014ला हा उद्धव साहेबांचं स्वप्न होतं की जो पण आमदार वरळीत निवडून जाईल त्यांनी तो BDD चाळीचा पुनर्विकास हाती घ्यावा आणि तो यशस्वीपणे करावा. 2014ला Sunil Shinde साहेब आमदार होते तेव्हा त्यांनी ती प्रोसेस त्यावेळेला पाठपुरवठा केला. नंतर आदित्य साहेब आमदार झाले आणि आता तुम्ही बघाल तर जांभोरी मैदानाच्या इथे ज्या बिल्डिंग रेडी आहेत, तुम्ही बघाल तर अतिशय सुंदर बिल्डिंग आहेत, लोकांच्या इच्छेनुसार त्या बिल्डिंग झाल्या आहेत. तर मला वाटतं की कुठल्याही रिडेव्हलपमेंट होत नाही वगैरे. आज तुम्ही बघाल मरियम्मा नगरचं ऑलमोस्ट रिडेव्हलपमेंटचं फायनल झालेलं आहे, गोपाळनगरमध्ये आज बिल्डिंगही झाल्या. तर ह्या सगळ्या शिवसेनेचे आमदार होते तेव्हाच झाले ना, मग त्यात होत नाही होत नाही फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत.
आता ह्या वरळी विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचा मुख्य अजेंडा काय असणार आहे? वरळीकरांना काय कमिटमेंट केली जाणार आहे पक्षातर्फे, तुम्हाला माहिती असणारच.
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
बघा, निवडणुकीचा काळ म्हणून शिवसैनिक किंवा शिवसेनेचे आमदार पदाधिकारी कधीच कुठल्या प्रकारच्या कमिटमेंट करत नसतात. शिवसेनेची शाखा ही वर्षाचे 12 महिने लोकांसाठी उघडी असते, निवडणुका असो किंवा नसो. शिवसेनेचे 3 आमदार आहेत, तिन्ही आमदार कार्यक्षम आहेत, ते आपापल्या परीने काम करतात. इकडची लोकं जराही त्या आमदारांवर असमाधानी नाही आहेत. असमाधानी ते विरोधक आहेत ज्यांना इथे त्यांची काय पोळी शिजत नाही किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं निवडून यायचं इथून चान्स नाही, तर ते बोलायचं काम करणार, ते बोलत राहणार, त्यांच्याकडे तेवढीच काम आहेत.
सिद्धेशजी, SRA प्रकल्प रखडलेत वरळीमध्ये बऱ्याच ठिकाणी, तिकडे लोकांची नाराजगी देखील बाहेर येते. आता वरळी धोबीघाटसारखा प्रकल्प तो अनेक वर्ष रखडून बसलेला आहे, काय सांगताय?
नाही, कसं आहे की हे जे सगळे SRAचे प्रकल्प असतील किंवा दुसरे मोठमोठे जे आपल्या इथे नगर आहेत, त्या सगळ्यांचे जे पुनर्विकासाचे प्रकल्प होते ते मार्गी लागलेले आहेत. आता काय होतं की जर तुम्ही एखादे कुठलं स्लम बघितलं किंवा एखादे चाळ वगैरे बघितली तर इथे कसं असतं की एक कमिटी नसते की जी एखाद्या गोष्टीवर अग्री होते. मग बरेचदा काय होतं की जे विरोधक जे बोलत आहेत तेच मग कधीतरी कोणाला तरी हे करणार की बाबा तुम्ही थोडा अडखळा आणा. कसं आहे की कमिटीचं असेल, स्थानिक जो डेव्हलपर आहे त्यांच्या संगमताने ते डेव्हलपमेंट होत असतं. आणि मला वाटतं आता बऱ्यापैकी जे सर्व रखडलेले प्रकल्प होते हे मार्गी लागत आहेत. आदित्य साहेबांच्या मार्फत हे सगळे प्रकल्प लागतात, कारण शेवटी एक विश्वास आहे लोकांचा आदित्य साहेबांवर आमदार म्हणून, तर त्यामुळे लोकं त्या लोकांच्या विश्वासामुळे आणि आदित्य साहेबांचं जे ह्या बाबतीतलं जे ज्ञान आहे किंवा त्यांचं जे कार्यपद्धती आहे, तर त्यावर मला वाटतं हे सर्व प्रकल्प कामी लागत आहेत. आणि ह्या येत्या काही म्हणजे 1.5-2 वर्षातच तुम्ही बघाल की वरळीचा जो भाग होता जिथे हे लोकं बोलतात की कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट होत नाही, सर्व मार्गी लागलेले, हळूहळू ते काम चालू होईल.
हे Siddhesh Sunil Shinde होते.
विरोधकांवरती, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांवरती त्यांनी यथायोग्य भाष्य केलेलं आहे, आरोप फेटाळलेले देखील आहेत. या ठिकाणी त्यांची ही मुलाखत ही वरळीमध्ये प्रसिद्ध होणार आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.